तर मित्रांनो, बाजार वगैरे घेऊन आल्यानंतर आदमापूरवर जात होतो बाळूमामांच्या दर्शनासाठी. आता इथे एल ई डी लावलेली आहे गाभा. ही आपली पहिली ऑर्डर बनते चिकन मसाला. दोन चिकन फ्राय तयार झाले, रोटी लावायचे आहेत. हे जे ताटं वाटे आपण वापरतो ते आपण इथं स्वच्छ वाईप वगैरे करून ठेवलेले आहेत. हे जाताना याच्यावरती आपण हे असे पडदे वगैरे झाकून जातो. रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आता मी चालू शेतामध्ये, कामं आहेत तिकडं, आपली पेरणी वगैरे चालू आहे. शे पेरणीचे सगळं आवरायचे आहेत कामं, त्याच्यामुळे शेतामध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. जाताना ही दोघं भांडताना दिसली म्हणून म्हटलं एक व्हिडिओ करावा. हे आता हे काळं मांजर दिसते ते आमचं नाही आहे, हे खाली आहे ते आमचं आहे. आणि अजून एक पांढरं मांजर आहे. दोन पिल्ले आहेत घरामध्ये आणि हॉटेलमध्ये एक बोक आहे. ते मांजर कुणाचं आहे माहिती नाही, पण मगाचपासून भांडतायत. तर मी आता आलो आहे शेतामध्ये. आता ही आपण इथे गाडी वगैरे लावली आहे, वाट आहे इथून, आणि इथून हे जे रान आहे ते भावकीतलंच आहे, पण पडलेलं आहे, रान पाडले त्यांचं, काही ते घरगुती वाद असतील. पण आता इथे एवढा चिखल होतो आहे, मग तुम्ही विचार करा शेतामध्ये किती अजून ओलं असेल. आता इथे पेरणी करणं खूप म्हणजे अवघड काम आहे. अजून एक चार दिवस तरी लागणार आपल्याला या शेतामध्ये घात येण्यासाठी. हे आमचं शेत आहे पुढे जे दिसतंय ते. आणि याच्यामध्ये आता हा बाजूचा बघा, इथे आपण हे सारण काढून ठेवले, कारण ह्या शेतातलं जे पाणी आहे त्याचा निचरा होऊ देत आणि पाणी बाहेर जाऊ देत म्हणून. आता या सारणीमध्ये आता दोन तीन दिवस झालं पाऊस नाही आहे, तरीसुद्धा आज तुम्ही बघितला तर याच्यामध्ये पाणी आहे अजून पण बऱ्यापैकी. आता ही सारण जे आहे ते आपण स्वच्छ करतोय, म्हणजे उजरून घेतो असं म्हणतात. तर बाकीचं आतमध्ये चिखल माती पडलेली काढून घेतोय. आणि हे आमच्या शेतामधलं आंब्याचं झाड, खोबरी आंबा आहे हा. तर मित्रांनो, बाजार वगैरे घेऊन आल्यानंतर आदमापूरवर जात होतो बाळूमामांच्या दर्शनासाठी. आता इथे एल ई डी लावलेली आहे, गाभाऱ्यातलं दर्शन, लाईव्ह दर्शन कॅमेराची कनेक्ट आहे बहुतेक. एक छान केलं आहे, म्हणजे रस्त्यावरून या फ्लायओव्हरवरून जाताना बाळूमामांचं दर्शन होतं. मित्रांनो, आता आम्ही आलो हॉटेलमध्ये, कामाला सुरुवात करायची आहे. चिकन ऑर्डर द्यायची, अजून चिकन येईल. बाकीचं सर्व मार्केट मी घेऊन आलो, जो किराणा वगैरे लागणार आहे किंवा भाजीपाला लागणार आहे तो सर्व मार्केट घेऊन आलो. फक्त आता चिकन राहिलेलं आहे, ते आल्यानंतर मग आपण मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर आपण सगळे मसाले वगैरे करून घेऊया आणि मग रोजची जी तयारी असते तिला सुरुवात करूया. हे नारळ आपण फोडलेत, आता ह्या सर्वांचं खोबरं काढून मसाला करायला सुरुवात करायची आहे. ह्याला सोलकडीला दोन नारळ आहेत, बाकी मसाल्याचे आहेत आणि अजून शाकाहारी रशाचं नारळ फोडायचं आहे. आता हे सगळं खोबरं वगैरे काढून घेऊया आणि मसाल्याला सुरुवात करूया. तुमच्या घरामध्ये मांजरं असेल तर त्यांच्या झोपण्याच्या स्टाईल कशी असतात. आमचा बोका असा कायम पडलेला असतो उत्ताने. ए बोक्या, हा झोपला आहे, सिरियसली झोपला आहे हा. त्याला अजिबात धुंद नाही कसली, कितीही आजूबाजूला दंगा होऊ दे नाही उठत तो.
बोक्या, बोक्या, ए बोक्या.
सेटअप वगैरे पूर्ण झालेला आहे, बाहेरच्या लाईट्स ऑन केलेले आहेत. आपल्याकडे एक ग्राहक येऊन गेलेत, म्हणजे सहा वाजता जेवण त्यावेळी आपल्याला तयार नव्हतं, सात वाजता आपलं हॉटेल चालू होतं. तर त्याने सांगितलं होतं की जसं जेवण होईल तसं कॉल करा, आम्ही येणार आहे. तर आपलं झालेलं आहे, सगळी तयारी झालेली आहे, त्यांना फोन करणार आहोत आता. आणि आपला टेबल आजचा पहिला तर आहे, गुरुवार आहे, थोडं जेवण कमी आहे कारण गुरुवारचं बिझनेस थोडा कमी होतो. ही आपली पहिली ऑर्डर म्हणते चिकन मसाला स्पेशल व्हेज तयार झाले. चिकन चिकन फ्रायचे दोन ताटं तयार आहेत, रोटी लावले. हे आपण ग्लास वगैरे जे वापरले होते ते सर्व वायपिंग करून ठेवलेले आहेत. आणि हे पाण्याचे गेळे हे स्वच्छ धुवून परत वायपिंग करून रोजच्या रोज संध्याकाळी जाताना क्लोजिंगच्या वेळेला रोजचा म्हणजे दिनक्रम आहे, क्लोजिंग करताना वेळी हे साफसफाई करूनच निघतो आम्ही घरी. त्याच्यावरती पडदा किंवा काहीतरी कापड एक स्वच्छ झाकून ठेवतो जेणेकरून धूळ वगैरे बसू नये. हा हॉटकेस आपला हा पण क्लीन झाला आहे. हे भांडी जी इथं लागतात डिशची वगैरे ती क्लीन करून ठेवलेली आहे, ते अजून झाकायचे आहेत, थोडीफार अजून क्लिनिंग करायचे आहे त्यामुळं. बाकी हा आपला शेगडी वगैरे आहे ती पण क्लीन झालेली आहे. हा आपला साईडचा टेबल आणि हा इकडं तंदूर पूर्ण क्लीन झालेला आहे. हे जे ताटं वाटे आपण वापरतो ते आपण इथं स्वच्छ वाईप वगैरे करून ठेवलेले आहेत. हे जाताना याच्यावरती आपण हे असे पडदे वगैरे झाकून जातो जेणेकरून धूळ बसत नाही त्याच्यावरती. आतल्या लाईट्स ऑफ केल्यात बऱ्यापैकी, बाहेरच्या पण लाईट्स बंद केल्यात. अकरा वाजून बावीस मिनटं झालेत, आता हॉटेल बंद केलं आहे कारण क्लोजिंग वगैरे चालू होते. आणि आपला शेवटचा जो टेबल होता तो आत्ता जस्ट केला आहे, पाच मिनटं झालेत आणि त्यामुळे लाईट्स सगळे ऑन होत्या. मित्रांनो क्लोजिंग वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही निघतोय घरी. लाईट्स वगैरे पूर्ण ऑफ आहेत. आज गुरुवार आहे, गुरुवारी ग्राहक होत नाही आपल्याला. जे झालं ते एकदमच झालं, वीस बावीस ताटं एकदम आले, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत आपल्याला. अंड्याकरी सगळ्यांची ऑर्डर होती, ते झाल्यानंतर आपण चिकन आणि मटन यासारख्या ऑर्डरही कंटिन्यू चालूच होत्या. पण आपल्याकडे एक ग्रुप आला वीस ते बावीस जणांचा, ते सर्व त्याच्यात दोन शाकाहारी होते आणि बाकी अठरा ते एकोणीस काहीतरी सर्व अंडाकरी होती, चिकनचे पण नव्हते, अंडाकरी त्यांना पाहिजे होती. ते मुलं एकदम आल्यामुळं क्राऊड ऑर्डर ज्यावेळी एकदम येतात त्यावेळी काढणं पण तेवढंसं कठीण होऊन जातं, कारण मुलं असतात, आजकालची यंग पिढी थोडंफार ड्रिंक वगैरे करून येते आणि ड्रिंक केल्यानंतर ग्राहक थोडंसं अग्रेसिव्ह होतं, गडबड करतं, विनाकारण आवाज दंगा करणं ह्यासारख्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं जेवढ्या लवकर होईल त्यांना ताटं देऊन त्यांना सर्व्हिस करण्यासाठी प्रयत्न केले होते. त्याच्यामुळे व्हिडिओ शक्यतो झाला नाही ताटांचे आज काहीच, असो तुम्ही समजून घ्या, कारण बिझनेस महत्त्वाचा आहे. व्हिडिओ करत बसलो आणि ते त्यांनी जर ऑब्झर्व केलं की हा ताटं लावायची सोडून व्हिडिओ वगैरे करतोय तर प्रकरण खूप मोठं होऊ शकतं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.
किडं भरपूर येतात. एकच बल्ब आहे आणि याला किडे येत आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं थोडंसं कठीण होतं आहे.